हा कार्यक्रम जॉयस Meyer सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
आपल्या मनाचं आपण नवीकरण करायला हवं जर देवाने आपल्या जीवनासाठी आखलेली चांगली योजना अनुभवायची असेल. तुमच्याकडे काय चांगलं आहे हे जर तुम्हाला माहीतच नसेल तर तर त्याचा काही उपयोग नाहीये. मग मी Joyce Meyer आहे आणि मला विश्वास आहे की परमेश्वर तुमच्या सगळ्या वेदना दूर करील. हे स्वर्गीय पित्या, आजच्या वचनासाठी आम्ही तुझे आभारी आहोत. मी प्रार्थना करते तुझ्या वचनाच्या सामर्थ्याने तू लोकांचं जीवन बदलून टाक, बदलून टाक. तुझ्या वचनाचा अभिषेक झालाय. जेव्हा आम्ही एखाद्या गोष्टीवर उपदेश करतो तेव्हा तेव्हा चमत्कार हे घडतातच. आणि मला विश्वास आहे की लोकांना त्यांच्या विचारां विचारांबद्दल आणि त्यांच्या तोंडचे शब्द कसे बदलू शकतात आणि ते बोलतात ते किती महत्त्वाचं आहे याबद्दल आज प्रकटीकरण प्रकटीकरण मिळणार आहे येशूच्या नावाने. आमेन. तर बघा, बायबल बायबल म्हणतं की आत्म्याचं मन आहे आणि देहाचंही मन आहे. आणि जेव्हा तुमचा नव्याने जन्म होतो तुम्हाला ख्रिस्ताचं मन मिळतं. पहिले करिंथ दोन सोळा म्हणतं की आपल्याकडे ख्रिस्ताचं मन आहे. विस्तारितमध्ये ते म्हणतं की आपण विचार, हेतू आणि ख्रिस्ताची उद्दिष्ट धारण करतो. तर बघा, आपल्यात बऱ्याच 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 अशा आश्चर्यकारक गोष्टी आहेत ज्या तुमचं तारण झाल्यावर डाउनलोड होत असतात. आणि येशू येशू हा तुमच्यामध्ये जगण्यासाठी येतो आणि म्हणून तो तो तुमच्यात आणि माझ्यामध्ये देखील जगण्यासाठी येत असतो. पण बघा, वचन हे एक बीज म्हणून येतं, ज्या वचनाला आपल्याला पाणी घालावं लागतं, विकसित करावं लागतं. आणि एक सांगू, बायबल वचनाला पाणी असं संबोधतं आणि त्याचा विचार केला तर ते मनोरंजक असतं, जिवंत पाणी. आणि आणि बघा, देवाचं वचन तुमच्या तुमच्या मनाला नवीन बनवतं. कारण तुमच्याकडे काय आहे आणि माझ्यामध्ये काय आहे हे महत्त्वाचं नाहीये. जर मला माहीत नसेल मला ते प्राप्त झालंय आणि मला खरोखर खरोखर माहीत नसेल, हे ज्ञानाने नाही तर एक साक्षात्कार व्हायला हवा की हे तुमचं आहे आणि फक्त वचनाच्या अभ्यासानेच ते प्राप्त होतं. तुम्ही वचन ऐकता ते ठीक आहे, पण घरी जाऊन त्याचा अभ्यास करणं हे खूपच महत्त्वाचं आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की ते बायबल समजूच शकत नाहीत, पण मी एक सांगू का, बायबलची बायबलची भिन्न अशी भाषांतरं आहेत आणि जर तुम्हाला समजू शकेल असं सापडत नसेल तर मग मग तर मग तुम्ही ते शोधायला हवं अहो. आपल्याकडे सगळ्या प्रकारचे ऑनलाईन बायबल अभ्यास आहेत, तुम्ही बायबल अभ्यास मिळवू शकता. एक सांगू, तुम्ही त्या लोकांची वचनं ऐका जे वचन शिकवून त्याचा अर्थ स्पष्ट करून सांगतात, पण देवाच्या वचनापेक्षा विश्वासणाऱ्यांसाठी काहीही महत्त्वाचं नाही. हे असं नाही ज्याकडे तुम्ही दुर्लक्ष कराल. देवाने आपल्या जीवनासाठी केलेली चांगली योजना आपल्याला अनुभवता यावी यासाठी तुमच्या मनाचं नवीकरण व्हायला हवं. तुमच्याकडे काही असेल आणि ते तुम्हाला माहीतच नसेल तर ते तुमच्या भल्याचं नाहीच आहे ना. एखाद्याला दशलक्ष डॉलर्सचा वारसा असेल पण त्याला माहीत नसेल तर तो तो गरिबीतच जगणार. आमेन. आणि म्हणून मी असा विचार करत होते की आपण विश्वास ठेवू शकतो हे किती किती आश्चर्यकारक आहे, नाही का? बघा, त्याने तुम्हाला दिलेल्या विश्वासासाठी देवाचे तुम्ही आभार माना. असे कितीतरी लोक आहेत जे कोणत्याही कारणास्तव देवावर विश्वास ठेवूच शकत नाहीत. मी अलीकडे एक गोष्ट ऐकली आहे की त्यांच्या बालपणी घडलेल्या काही गोष्टींमुळे ती व्यक्ती नास्तिक आहे आणि बऱ्याच बऱ्याच लोकांसोबत अशा गोष्टी घडतात ज्या अन्याय अन्यायकारक आणि अयोग्य असतात. त्यामुळे त्यांना असं वाटतं की या जगात देव नाहीच आहे. पण बघा, नेमकं नेमकं हेच कारण आहे की आम्ही त्यांना गरजेच्या वेळेला मदत करतो, कारण देवाने आपल्याला कधीही संकटमुक्त जीवन देण्याचं वचन दिलं नाही. तो म्हणतो, धीर धरा, मी जगाला जिंकले आहे. खरं तर तो म्हणतो की महासंकट काळ येतील, पण धीर धरा आणि आनंदित राहा. धीर धरा. हम्म. मी जगाला जिंकले आहे. म्हणूनच तुमचं तुमचं तारण होण्याआधी तुम्ही पाप केलं असेल तर त्याचा त्रास नाही होत तुम्हाला. मला सुद्धा त्रास होत नव्हता जेव्हा तारणापूर्वी मी पाप केलं होतं. मी पाप पाप करायचे अगदी सहजरित्या, पण जेव्हा तुम्ही नव्याने जन्मता तेव्हा युद्ध सुरू होतं. <laughs> आमेन. या युद्धाशी कोणी परिचित आहे का? आपण देवाच्या सैन्यातले सैनिक आहोत आणि आपल्या युद्धाची शस्त्र दैहिक नाही तर चुकीचे विचार आणि कल्पना या खाली पाडण्यासाठी ती देवानं दिलेली आध्यात्मिक अशी शस्त्र आहेत. म्हणून देवासारखा विचार कसा करायचा हे तुम्ही शिका आणि तुम्ही ते करू शकता ते केवळ एका मार्गाने, देववचन जाणून घेण्याने. आणि असं म्हणणंही चूक आहे की मला मला जे वाटतं त्याचं काय करू मी? तुम्ही स्वतःला मदत करणार नसाल तर दुसरं कुणी कसं करेल? जेव्हा बायबल म्हणतं चुकीचे विचार काढून टाका, तर याचा अर्थ असा होतो की पवित्र आत्मा तुम्हाला जाणीव करून देतो की तुम्ही जो विचार करताय तो देवाच्या वचनाला अनुसरून नाही. तुम्ही चांगला विचार करायला लागा. चांगला विचार. आमेन. आणि बघा, तुम्ही मनात एक विचार करताय आणि आणि दुसरंच काही दुसरंच काही बोलताय असं नाही होऊ शकत. म्हणूनच वचन बोलणं हे खरंच खूप महत्वाचं आहे, कारण तुम्हाला ते ते माहीत असतं. आणि बघा, बायबल म्हणतं जो माझं वचन बोलू इच्छितो त्याला माझं वचन विश्वासूप्रमाणे बोलू द्या. तर बघा, देवाने माझ्यावर विना अट प्रेम केलं यावर विश्वास ठेवणं मला मला खूप कठीण होतं, कारण ज्यांनी कुणी मला सांगितलं होतं की ते माझ्यावर प्रेम करतात त्यांनी मला दुखावलं होतं. त्यामुळे मला अशी मला जाणीव झाली की देव माझ्यावर प्रीती करतोय, पण ते अद्याप अद्याप मला पचलं पचलं नव्हतं. आणि एकदा का तुम्ही त्याच्यावर ताबा मिळवला की तुमच्या बऱ्याच समस्या संपतात, कारण तुम्हाला तुम्हाला त्रास होत असतानाही देव तुमच्यावर प्रीती करत असतोच. त्यामुळे संशय नका घेऊ त्याच्यावर. आणि म्हणून एका एका वर्षासाठी मला सतत स्वतःला सांगायला लागलं की देव माझ्यावर विनाअट प्रीती करतो. मी कधीतरी जाईन आणि आरशात बघून म्हणेन, देव तुझ्यावर प्रीती करतो, देव प्रीती करतो तुझ्यावर, तुझ्यावर प्रीती करतो देव. आणि जेव्हा मी वायफळ विचार करायला लागते ना, तेव्हा मला हे मला हे समजण्यासाठी वेळ नाही लागत की मी हा विचार करता कामा नये. तर बघा, तुम्ही चुकीच्या गोष्टींचा विचार करत असाल ना, तर त्याची निंदा करण्याऐवजी फक्त नाही म्हणा, मोठ्याने म्हणा. सैतानाला अडवा, तो तुमच्याशी बोलतो. त्याला उलट उत्तर द्या आणि म्हणा, नाही, मी असा विचार करणार नाही, देव माझ्यावर प्रीती करतो. देवाबरोबरचं माझं नातं उत्तम आहे असा मला पूर्ण विश्वास आहे. दुसरे करिंथ अध्याय पाच एकवीस मध्ये असं म्हटलंय, ज्याला पाप ठाऊक नव्हते त्याला त्याने तुमच्या आमच्यासाठी पाप असे केले की आपण त्याच्यामध्ये देवाचे नीतिमत्व व्हावे. बरं, कदाचित मी माझ्या पन्नाशीत किंवा चाळीशीच्या उत्तरार्धात किंवा पन्नाशीच्या मध्यापर्यंत अपराधीपणाचा बोजवारा वाहिला, कारण माझ्या आईवडिलांनी मला गैर वागवलं आणि मला नेहमीच असं वाटलं की माझीच काहीतरी चूक आहे. तुमच्या खांद्यावरचा छोटासा सैतान तुम्हाला सांगतो, अगं तुझंच चुकले, तुझंच चुकले, तुझंच चुकले, तुझंच चुकले, तू इतरांसारखीच नाहीयेस, तू बरोबर दिसत नाहीयेस, तुला हे जमत नाही, तुला ते जमत नाही, तुला तेही जमत नाही. एके दिवशी मला पवित्र शास्त्रात वचन सापडलं. कधी कधी आपण गोष्टी वाचतो पण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आपण. फिलेमोन अध्याय एक सहा त्यात असं म्हटलंय की ख्रिस्ताद्वारे आपल्यामध्ये असलेल्या सगळ्या चांगल्या गोष्टी समजण्यासाठी तुला मार्गदर्शन करतील ख्रिस्ताद्वारे. वाह! बघा, आपल्यात असलेला कचरा ओळखण्यात आपल्याला काहीच अडचण येत नाही. मी असं आहे, मी तसं आहे, मी हा नाही, मी तो नाही. पण तुमच्यात असलेल्या चांगल्या चांगल्या गोष्टी ख्रिस्ताद्वारे आपण कमवल्या. ख्रिस्ताद्वारे. खरं तर त्यासाठी आपण पात्रही नाही आहोत खरं तर, पण त्या ख्रिस्ताद्वारे आहे. आणि स्वर्गात जाण्यासाठी काय करायचं हे मला माहीत नाही. तुम्ही येशूला तुमचा तारणकर्ता म्हणून स्वीकारता, विश्वास ठेवता की त्याने त्याने तुमच्यासाठी मरण पत्करलं आणि हेच तुमचं तारण आहे. ही देवाकडून मिळालेली भेट आहे. त्यामुळे तुम्ही कसं वागताय हे बघा. पण तुमच्या जीवनाचा आनंद जर घ्यायचा असेल ना, बघा आता, बघा, तुम्ही दयनीय ख्रिस्ती होऊच शकता.
किंवा मग तुम्ही होऊ शकता आनंदी, शांत आणि फलद्रूप ख्रिस्ती. तुम्ही ठरवा. आणि ते ठरवलं जातं विचार कसे करावेत, योग्य ते कसं बोलावं या माध्यमातून. आणि देववचन तुमच्याबद्दल काय म्हणतंय यावर तुम्ही विश्वास ठेवायला हवा. आणि म्हणूनच मी नेहमी नेहमीच मी विचार करायचे की मी माझं कुठे चुकतंय, माझं कुठे चुकतंय. मला वाटायचं की माझ्या वडिलांनी माझं जे लैंगिक शोषण केलं त्यात माझी चूक आहे, कारण इतर कोणाच्या बाबतीत असं घडत नाही. आणि अर्थातच मी लहान होते तेव्हा मला वाटायचं की पृथ्वीवर मी एकमेव व्यक्ती आहे जिच्या बाबतीत असं घडतंय. आणि त्या त्या दिवसात कोणी लैंगिक अत्याचार किंवा अनाचार यासारख्या गोष्टींबद्दल बोलत नव्हतं आणि कधी ते ऐकलंही नव्हतं. आणि माझी आई बिचारी, तिला माझ्या वडिलांची इतकी भीती इतकी भीती वाटायची की कारण ते हिंसक होते, ते निंदनीय निंदनीय होते आणि ते दारूच्या नशेत येऊन तिला मारहाण मारहाण करायचे आणि तिच्यात आत्मविश्वास कमी होता, त्यामुळे ती त्यांना सोडू शकत नव्हती, कारण ती माझी आणि माझ्या भावाची एकटीने काळजी घेऊ शकेल असं तिला वाटत नव्हतं. त्यामुळे तिला माहीत होतं, पण तिने त्याबद्दल काहीही केलं नाही. त्यामुळे वडील माझ्यावर अत्याचार करत गेले आणि माझी माझी आई हतबल होती आणि म्हणून मला वाटायचं की माझंच काहीतरी चुकतंय. आणि एकदा मी एक शिकवण ऐकली, मला वाटतं केनेथ कोपलँड ज्यांनी धार्मिकतेबद्दल शिकवलं होतं त्यावेळी, आणि मला असं वाटलं की सत्याचा मार्ग हा खरंच असू शकतो का या जगात? मी देवा देवाबरोबर ख्रिस्तामध्ये नीतिमान असू शकते का? मी देवाबरोबर ख्रिस्तामध्ये नीतिमान असू शकते का? तर ठीक आहे, मी मी ते वाचलं, मी मी सहमतही झाले, पण मला जे हवं होतं ते इथे नव्हतं. इथे येण्याचा एकमेव मार्ग म्हणजे पुनरावृत्ती, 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 पुनरावृत्ती. त्यासाठी तुमच्या मनाचं त्या स्तरापर्यंत नूतनीकरण करणं गरजेचं आहे जिथे जुने विचार परत येऊच शकणार नाहीत तुमच्या मनात. आता मी एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे जी भीती वाटणारी नाहीये. किती जणांना माहिती आहे की सैतानासह भूतंसुद्धा असतात आणि ही भूतं सैतानाला सहकार्य करत असतात. जसं देव देव आणि देवदूत असतात, तसंच सैतान आणि सैतान आणि भूत असतात. पण बघा, देव मला त्याच्याबरोबर योग्य राहायला शिकवत होता आणि माझा अजूनही त्यावर पूर्ण विश्वास नव्हता. मी एकदा टेबलवर बसून माझ्या बाळाला भरवत होते, जो आता आता बेचाळीस वर्षांचा आहे आणि आता किती वर्ष झाली असतील विचार करा. तर डेव्ह कामासाठी निघत होता तेव्हा आमच्यात वाद झाला आणि मी मोठ्याने ओरडून वायफळ बोलायला लागले की हो बरोबर आहे, मी मूर्ख आहे, मी निकामी आहे, सगळं काही माझंच चुकतं नेहमी, मी काहीच करू शकत नाही, मी बावळटच आहे. आणि बघा किती जण स्वतःबद्दल असं सतत वाईट बोलतात सांगा मला. सगळ्यात वाईट गोष्ट काय असेल ना, तर स्वतःबद्दल वाईट बोलत राहणं. आणि असं असं बरेच लोक करत असतात आणि तुम्ही तुमच्या स्वतःबद्दल वाईट बोलू इच्छित नाही. आणि बघा, आपल्याला चांगलं जीवन जगावं म्हणून येशूने मोठी किंमत चुकवली आहे, एक अविश्वसनीय किंमत, ज्यामुळे आपल्याला जीवन मिळालं, एक चांगलं जीवन. बायबल इफिसकरांस दोन दहा मध्ये म्हणतं, आपल्यासाठी पूर्वव्यवस्था केलेलं चांगलं जीवन पूर्वनियोजित केले आहे की आपण आपण त्यात चालू शकू. तो जे काही करू शकतो ते त्याने केलेलं आहे. आपल्या जीवनात त्याने जे काही केलंय ते फक्त डोळे उघडून आपण बघितलं पाहिजे. त्याच्या कार्यावर आपण विश्वास ठेवायला हवा आणि आपल्या जीवनात त्याला कार्य करण्याची परवानगी द्यायला हवी. आणि मी एवढंच एवढंच म्हणेन की जोवर तुम्ही स्वतःबद्दल वाईट वाटून वाटून घेणं थांबवत नाही आणि विश्वास ठेवत नाही की देव तुमच्यावर विना अट प्रेम करतोय आणि त्याने तुम्हाला त्याच्या योग्यतेचं बनवलेलं आहे. हो, आपण चुकीच्या गोष्टी करतो, पण तुम्ही आणि तुम्ही काय करता ते वेगळं आहे. तुम्ही तुम्ही कोण आहात आणि तुम्ही काय वागता हे वेगळं आहे. म्हणून मी ख्रिस्तामध्ये देवाचं नीतिमत्व आहे. मी चुकीच्या गोष्टी करते, पण मी त्यासाठी पश्चातापही करते. मी देवावर प्रीती करते म्हणून मी चुकीच्या गोष्टी करू इच्छित नाही. मी सतत प्रभूमध्ये वाढतेय, माझ्यात परिवर्तन होतंय. आज तुम्ही इथे बसून वचनात वाढताय. तुम्ही मला इथून बाहेर काढू शकणार नाही आणि माझ्याकडे दुर्लक्ष तर करूच शकणार नाही, कारण मी इतकं मोठ्याने बोलते की ते तुमच्यासाठी अशक्यच आहे. तुम्ही इतर कुणावर प्रीती करण्याआधी स्वतःवर प्रीती करायला हवी. तुमच्याकडे जे नाही ते तुम्ही देऊ शकत नाही. म्हणून देव तुम्हाला आवश्यक असलेली प्रत्येक गोष्ट देतो. तो त्याची प्रीती तुमच्यात ठेवतो जेणेकरून तुम्ही इतरांवर त्याच्यासारखी प्रीती करू शकाल. जगात देव आपल्याला योग्य गोष्टी करायला सांगतो कारण त्याने आपल्यात नीतिमत्व ठेवलेलं असतं म्हणून. आणि बघा, माझ्यामध्ये जर नीतिमत्व नसेल तर मी काही चांगलं करू शकणार नाही. आमेन. आत्म्याचं सगळं फळ आपल्यात आहे. माझ्यामध्ये काही चांगुलपणा नसेल तर मी चांगलं नाहीच करू शकणार कधी. म्हणून तुमचा विश्वास असावा की या गोष्टी देवाच्या कृपेने तुमच्यात आहेत, पण त्या तुम्ही कृतीत उतरवणं हे ठरवणार आहे की तुम्ही कुठल्या प्रकारचं जीवन जगणार आहात. कारण कृतीही महत्वाची आहे आणि विचारही महत्वाचे आहेत. किती जण तुमच्या आयुष्याचा आनंद खरोखर लुटताय सांगा मला तुम्ही. आमेन. ठीक आहे. किती जण स्वतःवर हवं तेवढं प्रेम करत नाही आहात?
ठीक आहे, चला कामाला लागूया आपण. आमेन. फक्त विश्वास ठेवा. एकदा का ते तुम्हाला मिळालं की ते सोपं आहे, पण या धार्मिकतेविषयी किंवा नीतिमत्वतेविषयी मी जे बोलले ते कदाचित म्हणजे जणू अगदी रोज, म्हणजे मला असा एकही दिवस आठवत नाही की मी मोठ्याने असं म्हणत नाही की मी ख्रिस्तामध्ये देवाचं नीतिमत्व आहे जे येशूच्या रक्ताने विकत घेतलंय. येशूच्या रक्ताचं मोल देऊन विकत घेतलंय. त्यामुळे माझ्या विरुद्ध कुठलंही शस्त्र चालणार नाही, कुठलीही जिव्हा मला दोषी ठरवणार नाही, कारण मी शेपूट नव्हे तर मस्तक आहे, मी खाली नाही तर वर आहे. तुम्ही दिवसातून फक्त फक्त तीन ते चार मिनिटं घ्या आणि हे सतत सतत म्हणा आणि लवकरच लवकरच तुम्हाला असं वाटायला लागेल की माझा या या वचनावर विश्वास आहे. कारण तुम्ही फक्त दुसऱ्याची शिकवण ऐकत नाही आहात, तुम्ही कुठल्या तरी पुस्तकातनं ते वाचत नाही आहात. हे हे असं आहे की मला देवाबरोबर योग्य बनवलं गेलंय, मला दोषी वाटून घ्यायची गरज नाहीये. कारण कारण जेव्हा मी पाप करते, मी पश्चाताप करतेय, देव मला क्षमा करतोय आणि मी माझ्या जीवनात पुढेही जातेय. यशया त्रेचाळीस पंचवीस म्हणतं की देव स्वतःच्या स्वतःच्या आनंदासाठी आपल्याला क्षमा क्षमा करत असतो. मला ते आवडतं. आपण स्वतःच्या आनंदासाठी हे करतो, म्हणून इतरांनाही आपल्या स्वतःच्या आनंदासाठी क्षमा करा. त्यांच्यासाठी ते गरजेचं नसेल. तुम्ही त्यांना क्षमा केली की नाही याची त्यांना पर्वा नसेल, पण तुम्ही स्वतःच्या आनंदासाठी क्षमा करायला शिका. कारण देवाची इच्छा नाही तुम्ही ते भांडणाचं ओझं बाळगावं आणि तुमच्या आयुष्याची वाट लावून घ्यावी, आणि तेही का तर दुसऱ्या कुणीतरी गोंधळ घातलाय म्हणून. आमेन. तर तुमचा एक दैहिक स्वभाव आधीपासूनच आहे जो जो तुम्ही नव्याने जन्मण्याआधीचा आहे. त्यामुळे आपण आपल्याला हवं तसं वागत राहतो. आपल्याला जसं वाटतं, जसं जाणवतं, आपण जसा विचार करतो तसं. तुमचा आत्मा म्हणजे तुमचं मन, तुमच्या इच्छा, तुमच्या भावना. तर एक सांगू, मला हवंय, मला वाटतंय, मला हवंय, मला वाटतंय, मला हवंय, मला वाटतंय, मला हवंय. आपल्याला काय वाटतंय, काय हवंय, काय वाटतंय हेच सांगतो आपण. मला वाटतं, मला वाटतं, मला हवंय, मला वाटतंय, मला हवंय, मला काय वाटतं. पण ते आपल्याला देवाबद्दल काहीही सांगत नाही. मग जेव्हा आपलं तारण होतं ना, तेव्हा आपल्याला हे आध्यात्मिक असं मन मिळतं. पण त्याचंही नूतनीकरण नूतनीकरण करावं लागतं. हे मन विश्वासात विश्वासात राहावं म्हणून नियमितपणे तुम्हाला देव देववचन हे शिकावं शिकावं लागतंच, अगदी नियमितपणे. आणि म्हणून आत्ता जेव्हा तुम्हाला ख्रिस्ताचं मन मिळतं आणि तुम्हाला पवित्र आत्मा मिळतो, तो तुमच्या अंतःकरणात वास करतो. जेव्हा तुम्ही पाप करता, तुम्ही खुश नसता हो.
कारण पवित्र आत्मा तुम्हाला त्याची टोचणी देत राहतो, टोचणी देत राहतो, टोचणी देतो आणि तुम्हाला कळतही नाही की मी अशी इतकी उदास, अशी उदास आणि अशी निरुत्साही, अशी काय मी सतत निराश, डिप्रेशनमध्ये असल्यासारखी काय मी, काय मी अशी. आणि कितीतरी वेळ आपल्याला कळतही नाही, कारण तुम्ही जे सतत बोलता ना त्यामुळेच तुम्ही दुःखी होत असताय, माहितीये तुम्हाला? तुम्ही कुठल्या तरी व्यक्तीविरुद्ध काहीतरी बोलत बसा खूप वेळ आणि बघा नंतर तुम्हाला कसं वाटतं ते बघा. हे असं काही करून आपल्याला नाही चांगलं वाटत अहो. जेव्हा तुम्ही लोकांबद्दल चांगल्या गोष्टी बोलता ना तेव्हा तुम्हाला छान वाटतं. जेव्हा तुम्ही लोकांबद्दल वाईट बोलता ना मग तुम्ही जे पेराल तेच उगवणार आहे. आमेन. रोमकरास अध्याय आठ वचन सहा विस्तारित बायबल म्हणतं, देहाचे देहाचे चिंतन मरण आहे, पण आत्म्याचे मनन हे जीवन आणि शांती आहे. आता देव अपेक्षा करतो की आपण कुठलीही भावना बाळगावी किंवा त्याबद्दल काही विचार करू नये, पण त्याला आपण दैहिक विचारांनी जगावं असं निश्चितच वाटत नाही. आणि याकोबात तो आपल्याला वचनाप्रमाणे कृती करायला सांगतोय. तो म्हणतोय की जर तुम्ही तुम्ही फक्त वचन ऐकत राहिलात पण तुम्ही वचनाप्रमाणे वागला वागला नाही तर तर सत्याच्या विरुद्ध असलेलं कुठलंही निमित्त तुमची फसवणूक करतं. आणि बघा, असं होऊ शकेल मी एकाच वेळी खूप काही लादतीये, पण मला मला या निमित्ताने ना करण्यावर लक्ष केंद्रित करायचंय, कारण आपण खूप सबबी सांगतो आणि म्हणूनच आपल्याला खूपच त्रास होतो. मी तुम्हाला सांगते हा ड्रेस इथे काय आणि मग काढून टाकूया, कारण तुम्हाला आश्चर्य वाटत असेल हा काय. तर मुद्दा असा आहे की एक मुलगी होती जी आमच्यासाठी वर्षानुवर्ष स्वेच्छेने काम करत होती आणि मला माहिती तुमच्यापैकी काहींनी ही गोष्ट ऐकली असेल, पण तरीही आज ती तुम्ही पुन्हा ऐका, काही हरकत नाही, नाही का? किती जणांनी ही गोष्ट ऐकलेली नाही सांगा? ठीक आहे, मग मी तुमच्याशी बोलतेय. ठीक आहे. पेनी म्हणते मी खूप वेळा ऐकली आहे, पण प्रत्येक वेळी मला ती आवडते. Thank you. <laughs> तर या मुलीचं नाव रूथ एन होतं आणि एके सकाळी मी माझ्या शहरात ज्या सभेला जायला तयार होत होते ती स्वेच्छेने त्या सभेत काम काम करत होती आणि मी माझ्या माझ्या कपाटातून कपडे काढत होते आणि मी रूथ एनसाठी प्रार्थना करत होते. प्रभू, रूथ एनला आशीर्वाद दे, ती खूप चांगली स्वयंसेवक आहे, मी तिच्यासाठी काय करू शकेन बरं? एक सांगू का, तुमचे कपडे द्यायला तयार नसाल ना तर प्रार्थना नका करू हा तशी.
<laughs> कारण आपल्याला आपले कपडे इतके आवडतात की आपल्याला ते दुसऱ्याला द्यायचेच नसतात, नाही का? तर मी एक एक ड्रेस विकत घेतला होता. हा ड्रेस आता चाळीस चाळीस वर्षांचा आहे. मी तो खरेदी करताना माझ्या माझ्या मापाचा त्यांच्याकडे नव्हता आणि हा एकच खूप मोठ्या मापाचा होता आणि त्यांच्याकडे तो एकच होता जो मला आवडला होता. आणि हा खरं तर यापेक्षाही असा लांब होता, खूप मोठा होता. त्याच्याबरोबर एक प्लास्टिकची पिशवी होती. मी त्याला शोभतील असे लाल खड्याचे चांदीचे कानातले विकत घेतले जे मला खूप आवडले होते. आणि माझ्याकडे तो कदाचित एक महिना किंवा सहा आठवडेच असेल, मी घातलाही नव्हता अजून. आणि तसाच कपाटात प्लास्टिकच्या पिशवीत होता आणि कानातले ड्रॉवरमध्ये, ते लाल खड्याचे कानातले. आणि मी देवाला विचारत होते की मी रूथ एनसाठी काय करू. आणि मला वाटलं की नाही नाही नाही. आता हा हा एक धडा आहे. मी कारणं सांगितली, कारण मला आज्ञा पाळायची नव्हती म्हणून. मी सबब सांगितली की देव मला तिला तो ड्रेस द्यायला सांगूच शकत नाही, कारण तो नवीन आहे ना. तो जुना असता ना तर मला तो देऊन टाकणं कदाचित खूपच सोपं असतं, नाही का? कळतायत ना तुम्हाला माझ्या भावना? तुम्हाला समजतंय ना मी काय म्हणते? आणि म्हणून मला असं असं म्हणायचंय की तर्कसंगत विचार, दैहिक स्वभाव तुम्हाला खूप त्रास देऊ शकतो. आणि ही गोष्ट तुम्ही समजून घ्या की देव कधीही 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 तुमच्यापासून काहीही हिरावून घेत नाही. तो जे काही तुम्हाला करायला सांगतो ते तुमच्यासाठी खरोखर कठीण असलं ना तरीसुद्धा तो तुम्हाला अशा स्थितीत आणू पाहतो जिथे तो तुम्हाला अधिक आशीर्वाद देऊ शकेल. पण जर तुम्ही बीज पेरलं नाही तर तुम्ही कापणी करूच शकणार नाही, नाही का? आमेन. म्हणून मला मला असं म्हणायचंय की मी मी खूप सबबी सांगत राहिले की ठीक आहे, तो देव नाही असू शकत, हा ड्रेस नवीन आहे, मी अद्याप तो घातलेला नाहीये, म्हणून मी दौऱ्याला निघून गेले आणि त्या ड्रेसबद्दल विसरून गेले. एका महिन्यानंतर मी पुन्हा कपाट उघडलं आणि रूथ एनसाठी प्रार्थना करत होते. आणि बघा, आपण विसरतो, देव नाही विसरत. तुम्हाला आवडतं का मला सांगा, जेव्हा देव तुम्हाला एकच गोष्ट वारंवार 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 सांगतो तेव्हा? हा देवच आहे जो आपल्याला हे सांगतो. हे कसं ओळखायचं सांगू का तुम्हाला? जर तो ते आपल्याला वारंवार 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 सांगत असेल. देवाचे आभार, आता त्याला शंभर वेळा नाही सांगावं लागत, चार पाच वेळात मला कळतं. तर बघा, रूथ एनसाठी मी प्रार्थना करत होते आणि कपाटासमोर उभी राहून करत होते. अर्थात ते ते माझं वॉक इन क्लोझेट होतं, एक लहानसं कपाट नव्हतं ते. आणि मी म्हटलं, प्रभू, रुथ हेनला आशीर्वाद दे, ती किती किती गोड आहे, इतके दिवस स्वेच्छेने काम करतीये. मला सांग ना मी रुथ हेनसाठी काय करू? तर पुढचं निमित्त काय होतं माझं सांगू का? पण प्रभू, मी त्या ड्रेसला शोभतील असे मॅचिंग सुंदर लाल खड्याचे कानातले घेतलेत. आणि देव मला काय म्हणाला सांगू? ठीक आहे, मी तुला ते ठेवू देणार होतो, पण ते द्यायचे असले तर तेही देऊन टाक.
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.